तर आमची आई काढते आहे झाडून, कारण आणि वाजलेले आहेत सकाळच्या 5:45 आणि आम्ही निघालेलो आहे आज Kolhapur.
एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के।
तर आता आमची झालेली आहे तयारी. ही बघा आमची आई डबे
वहिनीचं झाले का माझं पाकिट खाली?
डबे भरती झाली. आता आम्ही निघालो गाडी आणायला. तर आमची गाडी आलेली आहे आणि हे सगळे तयार आहेत. आता आम्ही बसतो. तर आम्हाला निघायला झालेले आहेत 6:15. जय श्री गुरुदेव दत्त. आणि आमचा भाऊ राजेश आता बसलेला आहे गाडी चालवत आणि पप्पा पण पुढेच बसलेले आहेत.
चांगलं मारा परवडतो तर.
सकाळ सकाळी धुकं खूप आहे अजून, थंडी चालू आहे बाहेर. वाकडेवाडी शिवाजीनगरला थोडस ट्रॅफिक आहे. एवढ्या सकाळचं पण आहे थोडस ट्रॅफिक. तर आम्ही पोहोचलेलो आहे शनिवार वाड्यापाशी. दगडूशेठच्या पाया पडा सगळ्यांनी पुढे. आता आलेले आहेत आपले गणपती बाप्पा, दगडूशेठचे गणपती बाप्पा आलेले आहेत.
उभी नाही करायचं पप्पा,
आणि आता आपल्याला दर्शन घ्यायचे आहे आपल्या बाप्पांचे. बाप्पांचे दर्शन घेतले की कसं मन मोकळे करून टाकायचं, निघायचं पुढच्या प्रवासाला.
गणपती बाप्पा.
जय श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया. तर आपले दर्शन झालेले आहे आणि आता निघालेलो आहे पुढे. सकाळ सकाळचा निघालेला हाच फायदा, ट्रॅफिक नाही काय नाही, बाप्पांचे दर्शन मस्त भेटतं.
किती सुंदर.
तर आमच्या पप्पांचं चालू झालेलं आहे काम. काम म्हणजे काय, तर गाडी पुसायचं. चालू गाडींमध्ये पण गाडी पुसतात. आणि सांगितलंय कधी आणि त्यांनी ऐकले, असं कधी होणार नाही.
तू क्या करता है रे तेरी तो।
आमच्या फक्त आईचं ऐकतात. आता व्हिडिओ चालू आहे आणि आता आम्ही पोहोचलोय कात्रजच्या घाटापाशी.
अरे ते CNG पहाटेचीच लाईन लागली याला.
थांबा. तर आपल्याला झालेले आहे सूर्याचे दर्शन. सकाळी सकाळी किती वाजलेले आहेत? 7 वाजलेले आहेत आणि आपण सोडलेला आहे कात्रजचा घाट.
करेक्ट 7 झाले मला.
आई बॉब्या.
किसी को पता नहीं चलना चाहिए हम लोग कहाँ जा रहे हैं। किसी को पता नहीं चलेगा, मैंने सबको बोल दिया कोल्हापुर नहीं जा रहे बस।
बघितलंस का?
बरोबर आहे.
तर आता आपण पोहोचलेलो आहे तासावड्याच्या टोल नाक्यावर. तासावड्याचा टोल नाका, थोडी गर्दी आहे असं वाटत आहे. बाकीचे सारे बाजूला वारे. आला रे आला राजा.
अच्छा.
हा, गर्दी नाहीये टोल नाक्यावर.
गर्दी नाही ह्याला अजून
तर आता आपली एंट्री झालेली आहे कराडमध्ये.
In 600 meters,
इकडे आपले राजेश दादा थांबलेत सीएनजी भरायला. सीएनजी भरतो जरा. तर आपण थांबलेलो आहे आता सीएनजी भरायला. असं काही सीएनजी संपलेलं नाही, आपण पुण्यात फुल केली होती. किती आहेत रे राजेश?
दोन कांडे आहेत दादा.
दोन कांडे आहेत. आणि आता कराडच्या इथं थांबलेलो आहे, तर फुल करून घेऊ.
दिसतंय का?
सांग की गप्पे आले चपात्या घेऊन. कोण खायचं आता चपाती?
अक्का मसूर घे की पार्सल, बघ कसा असते खाली.
मग त्या पुरायच्या नाहीत त्या.
हा? काय
पुरायच्या नाहीत त्या. काय नाही.
नाही त्या वाय त्या. तर आम्ही आता चालू केलेला आहे आमचा लंच ब्रेक. हे बघा, आमच्या आईना चपात्या घेऊन आल्या आणि बायको बघा चपाती कशी करते चरत्या मुशीगत.
खाते. अर्धा फोनच खाणार.
मी म्हणलं वडापाव घ्या मला, तर मला काय घेणार.
मेरे साथ अन्याय हुआ है।
माझा भाऊ आणि मी उपाशी आहे.
माझा भाऊ गाडी झाली होती बघा. यो यो आणि मी दोघांना आम्हाला शिल्क लागतंय खायला. मग ही घरातली बाहेर आली तर तरी चपात्या घेऊन येते. त्याच्यामुळे <laughs> म्हणून जातो थोडा, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पप्पांचं कसं आहे, आमच्या दिल ते खाते ते बघा, त्यांना काय नसते टेन्शन. आणि हे आहे तिला काय चपात्या खाल्या म्हणजे कसं एक वेळ भागली.
विचार. आम्ही थांबलेलो आहे वडापाव घ्यायला आणि हे राजेश दादा चपाती खायला बसलेले आहेत. त्यांना काय दमच निघाना वडापाव खायच तर. <laughs> आम्ही आणलेला आहे वडापाव. आता तर बघू आता वडापाव देऊ राजेशला दे ग त्याचा एक.
दे इकडे चल मला.
अक्षरशः मिरची पण चपाती खावायला लागले मला. तुमचं काय म्हणणं आहे? त्यांचं काहीच म्हणणं नाही,
आमचं काय म्हणणं नाही, आम्ही
कारण त्यांनी खाल्लंय गळगळीत 2 चपात्या विथ बटाटा भाजी. तर फायनली किती वाजलेत आता? 11:30 झालेत आणि आम्ही पोहोचलेलो आहे Jyotibaच्या घाटात. आता आपल्याला इथं गेट पास काढायचा आहे वरती डोंगरावर जाण्यासाठी. तर अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलेलो आहे Jyotibaच्या देवळापाशी. आता गाडी पार्क करतो आणि चला निघूया दर्शनाला. सावलीतवाल्याला पैसे वेगळे आहेत. तर आमचा भाऊ आता करत आहे गाडी पार्किंग. तर आम्ही आता गाडी लावली इथं, तर निघालोय. राजेश बिजेश पप्पा हे गेले तर ओटी आणायला.
आम्ही नाही काढत, चला.
रविवार असल्यामुळे गर्दी तर लई आहे. तर हे बघा एंट्री गेट. आज गर्दी तर खूप आहे. बर, आम्हाला गुलाल घ्यायचा आहे. आमच्या बसल्या गुलाल घेत.
किती घेते
हे दोघात एक
आणि काय पाहिजे?
मेन गेट मधून एंट्री होत आहे. गर्दी आहे आणि लाईन कुठून सुरू होती तिथं चाललेलो आहेत आम्ही. चले कुठे गेले बाकीचे? तर आमची एंट्री चुकलेली आहे, तर ही लाईन बाहेर आलेली आहे.
आता आम्ही थांबलो लाईनीत. 23 मिनिटं झाले आम्ही लाईनीत थांबलोय. राजाने लावले स्टॉप वॉच. दाखव रे. 24 मिनिटं झाले. आताशी मेन गेटमधनं एंट्री झाली, अजून एवढी लाईन आहे. अशी वाकडी, परत कुठं जायचंय. आता आम्ही पुलावर येऊन थांबलेलो आहे, आहे का नाही का? तर आमचं दर्शन झालंय. किती वेळात झालं रे? 1 तास 45 मिनिटात झालेलं आहे. लाईनी सकट लाईनीत होतो. बरोबर. कुठे गेली? तर ज्योतिबाच्या देवळाला दर्शन झालेलं आहे आणि निघालो आहे. चले चल की. आणि निघालो आहे यमाईच्या मंदिरात. हे बसलेले आहेत लस्सी प्यायला.
सांगा तेवढं ऑर्डर द्या.
बसा. तर आता मी चाललेलो आहे यमाई देवीला, आहे का नाही हो? तर आता इथनं बाहेर पडून आपण निघालो आहोत यमाई देवीच्या दर्शनाला. आता आलेलो आहे मेन रोडवर.
तर हा रोड आहे, इथनं खाली यमाई देवीचं मंदिर आहे. तर आता आपण इथनं पायऱ्या उतरत जाणार आहे. तर आलेलो आहे यमाई देवीच्या मंदिरापाशी आणि आता आपण घेणार आहोत दर्शन. आहे का नाही? इथं काही गर्दी नाहीये, 2 मिनिटात होऊन जाईल दर्शन. पप्पांचे दर्शन झालेले आहे, आलेले आहेत.
आमच्या अजून येणार.
येणार आहेत, पण येणार आहेत.
राजा लय प्रेम आहे की काय तर दिकी त्याला नुसतं आपलं.
नुसतं नावाला कौतिक असते की घेते ना नाही, बिळ घेते आपली ओवल्ली 30वाली. आणि आमचं दर्शन होऊन आम्ही निघालेलो आहे गाडीच्या कडे पार्किंग मध्ये. का हो पप्पा?
हा ना,
आणि आता तसंच आम्ही जाणार आहेत महालक्ष्मीला, अंबाबाईला, आहे का नाही?
हा दर्शन घेणार तिथं जाऊन, नंतर मग आम्ही पुण्याला जाणार.
हा हो, गाडीला थोडं गुलाल व्हायला. आम्ही आता दर्शन झालेलं आहे आपलं Jyotibaचं, आता निघालो आहे Mahalakshmiला. तर चला राजेश, काढा गाडी. तर आता आम्ही उतरत आहे Jyotibaचा घाट. तर आम्हाला काही पार्किंगला जागा भेटलेली नाहीये, मग आम्ही आता फिरतोय कोल्हापुरात.
अरे मला वाटलं सर्च करतोय, जाऊ दे.
आता मेन सिटीत आहे.
त्यातनंच गेलो ना आपण. हा इथलं खाल्लं गेलतो.
ते चल, सध्या तरी आम्ही गाडी पार्किंगला लावलेली आहे इथंच रस्त्यावर. मी काय म्हणतो, तुम्ही जावा, आम्ही थांबतो. चल गप. हा, आता निघालेलो आहे आम्ही मंदिराकडं. बसवलाय गाडी पण, आहे का नाही? तर बघा मंदिर.
सगळं लाईन लय आहे मंदिरात, तर लाईनीला थांबावं लागेल. बघू आता कशी लाईन आहे काय आहे आणि मग बघू. चप्पल स्टँडला चाललेला आहे चप्पल काढायला. तर आम्हाला एंट्री काही सापडना, घावलेली आहे एंट्री. या इकडं. तर आमचं झालेलं आहे दर्शन, आम्ही बसलो असंच. इथं दुकान आहे हे, गर्दी तर खूप आहे पण बघू.
ते मला जरा आपले नको आहे पण
हा निघालो आहे आम्ही घरी, आहे का नाही का? असे आहे चपलेचे मार्केट. तर आता आम्ही निघालोय घराकडं. मार्केटमध्ये फिरतोय, दर्शन बर्शन घेतलंय आणि फिरतोय, आहे का नाही? आता आम्ही थांबलेलो आहे CNG भरायला. CNG आहे फुल, पण परत पुढं कुठं भेटेल नाही भेटेल काय माहित नाही, म्हणून त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आणि आता पुढे जाऊन बघू, आता कुठेतरी जाऊन जेवणाचं बघतो. तर एवढा CNG भरलेला आहे. हे घ्या 436 रुपये घ्या. तर आम्हाला लागलेलं आहे कराडचं ट्रॅफिक आणि बघा फुल जाम आहे. अजून कराड तर आलेलं नाहीये, कराड यायलाच आम्हाला वाटतंय की 1 तास लागेल. बघू बरं पेन. तर आम्ही मागवलेला आहे अक्का मसूर आणि आपली कुठे भाजी. तर आता आम्ही निघालेलो आहे, वाजलेले आहेत 10:15 वाजलेले आहेत आणि आता निघालेलो आहे पुण्याच्या दिशेने.
आम्ही आहे चातुर, जिथं येऊन नाही म्हणतो तेच करतो आम्ही का हो.
जेवण केलेलं आहे का हो?